सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर या वर्षीची वटपौर्णिमा 10 जून 2025 मंगळवार रोजी आलेली आहे. वटपौर्णिमेविषयी संपूर्ण माहिती, पूजाविधी, साहित्य, मुहूर्त, या दिवशी कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालाव्या, नेसाव्या, कोणत्या नेसू नये, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, कोणत्या घालू नये, गरोदर महिला असतील, मासिक धर्माच्या महिला असतील, काय करावं, काय टाळावं, कोणते नियम पाळावे, त्याचबरोबर उपवास कधी करावा, उपवास कधी सोडावा, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यंदाची वटपौर्णिमा 10 जून मंगळवार रोजी आलेली आहे. प्रत्येक महिलेने कमेंटमध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव जरूर लिहा, नाहीतर लिहा सर्वांनी श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा का साजरी करतात? तर सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड होते वडाचे आणि तो दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमेचा म्हणजे वटपौर्णिमेचा. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आजही आपण सर्व सवाशीण स्त्रिया वडाची ज्येष्ठ पौर्णिमेला वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करत असतो. वडाची झाड म्हणजे देवतुल्य असे झाड म्हणून सुद्धा ओळखले जाते. वडाच्या झाडामध्ये प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देवतांचे स्थान आहे. जेव्हा आपण वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतो तेव्हा आपल्याला त्रिदेवांचे पूजन केल्याचे पुण्यफळ, सुख, सौभाग्य प्राप्त होते. ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देवता आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून प्रत्येक सवाशीण स्त्रीने वडाच्या झाडाची ज्येष्ठ पौर्णिमेला मनोभावे पूजा करावी. तसेच या वर्षीची वटपौर्णिमा 10 जून 2025 मंगळवार रोजी आलेली आहे. पौर्णिमा, ज्येष्ठ पौर्णिमा प्रारंभ होणार आहे 10 जून मंगळवार रोजी सकाळी 11:35 ही पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 11 जून दुपारी 1:13 ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला असेल की पौर्णिमा, वटपौर्णिमा 10 तारखेला साजरी करावी की 11 तारखेला? तर वटपौर्णिमा या वर्षीची वटपौर्णिमा 10 जून 2025 मंगळवार रोजी साजरी आपण करणार आहोत. पण काही कारणास्तव माझ्या काही मैत्रिणींना 4 दिवस वगैरे असेल, काही मोठ्या कारणामुळे जर तुमची 10 तारखेला पूजा वगैरे करणं राहून गेलं, वडाच्या झाडाची पूजा करणं राहून गेलं तुमच्याकडून, तर मग तुम्ही दुसऱ्या दिवशी 11 जून 2025 बुधवार रोजी दुपारी 1:15 सुद्धा तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकतात.
काही कारणास्तव तुमची पूजा राहून गेलं, काही महिलांना 4 दिवस वगैरे असतील आणि 5व्या दिवशी 11 तारखेला तुम्ही डोकं वगैरे धुवून पूजा केली तर मग तुम्ही करू शकता. काही कारण असेल तरच मग तुम्ही 11 तारखेला पूजा करायची आहे, नाहीतर आपण सर्व सवाष्णी स्त्रियांनी 10 जून 2025 मंगळवार रोजीच वट सावित्रीची पूजा करायची आहे, म्हणजे वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. आता ज्या महिला 11 तारखेला पूजा करणार असतील त्यांनी उपवास मात्र आपण सर्वांनी 10 तारखेलाच मंगळवार रोजीच करायचा आहे. बघा, 10 जूनला मंगळवार आलेला आहे, आपल्या कुलस्वामिनीचा दिवस आहे. सर्व महिलांनी या दिवशी लवकर उठायचं आहे आणि वडाच्या झाडाची पूजा करण्या अगोदर काही महिला काय करतात, सकाळी लवकर उठतात आणि घाई घाई करून वडाच्या झाडाची पूजा करून येत असतात. तर असं करू नका महिलांनो, सर्व काही नीट व्यवस्थित करायचं आहे आपल्याला. तर या दिवशी जरासं लवकर उठायचं आहे आणि सर्व महिलांनी आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. माता लक्ष्मीप्रिय हळद टाकून आंघोळ करायची आहे. लक्ष्मी नारायण प्रसन्न होतील, तिन्ही देवता प्रसन्न होतील, म्हणून हळद टाकून नक्की आंघोळ करा. जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील संपूर्णपणे नष्ट होतील महिलांनो, हळद टाकून नक्की आंघोळ करा. त्याचबरोबर या दिवशी महिलांनो आंघोळ केल्यानंतर लगेच आपल्या देवघरात देवांची छान अशी विधिवत पूजा करायची आहे. मंगळवार आलेला आहे. या वर्षीची जे ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा मंगळवारी आलेली आहे. आपल्या कुलस्वामिनीची माता लक्ष्मीची छान अशी विधिवत पूजा करा. मूर्ती असेल, फोटो असेल पुसून घ्या. मूर्ती असेल छान पंचामृताने किंवा गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. मूर्ती छान देवघरात स्थापन करायची आहे आणि कुलदेवीचा मंगल कलश सुद्धा या दिवशी जरूर भरा. त्याचबरोबर देवी आईची ओटी भरायची आहे. आता तुम्ही खणा नारळाची नाही भरली वटपौर्णिमेला देवी आईची ओटी तरीही चालेल, पण गहू आणि आंबा आणि गहूने देवी आईची ओटी भरायची आहे. एक ओटी तुम्हाला तुळशीजवळ सुद्धा एखाद्या वाटीत तुम्ही ओटी ठेवा किंवा आपल्याकडं वडाचे पानं असतील तुमच्याकडं तर त्या एक एक वडाचं पान घ्यायचं. देवघरात सुद्धा एखाद्या ताटलीवर एखादं वडाचं पान ठेवा. मूठभर गहू घ्या, दोन्ही मुठीत ओंजळीत तुम्हाला गहू घ्यायचे आहे. देवी आई समोर ठेवा, त्यावर एक आंबा ठेवा. हळदी कुंकू फुलं वाहून देवी आईची ओटीची पूजा करा. तुमच्या मनात जी इच्छा असेल देवी लक्ष्मीला तुमच्या कुलस्वामिनीला सांगा. तुळशी मातेसमोर सुद्धा तुम्हाला ओटी ठेवायची आहे. हळद कुंकू फुलं वाहून तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे. साद्र संगीत आधी देवघरात देवांची, तुळशी मातेची पूजा करा आणि मगच तुम्हाला वडाच्या झाडाखाली जाऊन पूजा करायची आहे. काही महिला घाईघाई करता, आधी वडाच्या झाडाची पूजा करून येता आणि मग घरातल्या देवांची, असं करू नका. आधी आपल्या देवघरात देवांची पूजा करायची आहे. तुळशी मातेची पूजा करा, आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरा. नुसती गव्हाने आणि आंब्याने भरली तरीही चालेल. ज्येष्ठ पौर्णिमेला, वट पौर्णिमेला गव्हाच्या ओटीला खूप महत्त्व आहे. आपण इतर वेळी तांदळाची, अख्ख्या तांदळाची ओटी भरत असतो. यावेळी ज्येष्ठ पौर्णिमेला जेव्हा आपण वडाच्या झाडाजवळ ओटी ठेवतो किंवा 5 बायकांना ओटी भरतो आंब्याने, तेव्हा गव्हाला खूप महत्त्व आहे. महिलांनो, या दिवशी गव्हाचाच वापर करा. आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरताना, तुळशी मातेजवळ ओटी ठेवताना किंवा वडाच्या झाडाखाली ओटी भरताना, 5 बायकांची ओटी भरताना तुम्ही मुठमुठ मुठमुठ असे गहू वापरायचे आहे. तांदूळ वापरू नका. गव्हाला खूप महत्त्व आहे. सोन्यासारखं सुख ऐश्वर तुमच्या ओटीत देवी आई साक्षात लक्ष्मी माता देईल, म्हणून गव्हाचाच वापर करायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी हिरव्या रंगाची साडी जर महिलांनो तुमच्याकडं असेल तर अवश्य नेसा, परिधान करा. सुख सौभाग्याचं प्रतीक आहे हिरवा रंग. हिरवा रंग देवी आईचा आवडता बहरलेला शुभ रंग आहे, म्हणून हिरवा रंग जास्त करून हिरवा रंग जर परिधान केला सुख सौभाग्यात वाढ होईल. त्याचबरोबर तुमच्याकडं लाल रंगाची साडी असेल, पिवळ्या रंगाची, हळदी कुंकवाचा शुभ रंग आहे. प्रत्यक्ष माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू, आपला गणपती बाप्पा यांचा प्रिय रंग आहे, म्हणून हे सुद्धा रंग तुम्ही परिधान करू शकता. त्याचबरोबर केशरी रंग आनंदाचा उगवत्या सूर्यासारखा तेजस्वी रंग आहे. केशरी म्हणजेच ऑरेंज कलरची साडी असेल तुम्ही ती परिधान करू शकता. त्याचबरोबर गुलाबी किंवा जांभळ्या रंगाची साडी असेल तुमच्याकडं, प्रेमाचे प्रतीक आहे हे सुद्धा रंग. तुम्ही हिरवा रंग, लाल, पिवळा, ऑरेंज, गुलाबी, जांभळा हे रंग तुम्ही आनंदाने परिधान करू शकता. पण चुकून सुद्धा काळ्या रंगाची किंवा तुम्हाला जर वाटत असेल काळ्या रंगावर इतर बॉर्डर आहे, पण चुकून सुद्धा काळा रंग या दिवशी परिधान करू नका. मंगळवारी आलेली आहे वटपौर्णिमा, शुभच रंग आपल्याला परिधान करायचे आहे. हिरवा रंग परिधान करा, लाल रंग परिधान करा, पिवळा, ऑरेंज, गुलाबी, जांभळा या कलरच्या साड्या आपण परिधान करू शकतो. तुम्ही वांगी कलरचं साडी असेल तुमच्याकडं ती सुद्धा तुम्ही परिधान करू शकता. पण चुकून सुद्धा पांढरा कलर असेल, काळा असेल, ग्रे असेल, डार्क निळा असेल, अशा कलरच्या साड्या आपल्याला टाळायच्या आहे या दिवशी तरी.
चुकून सुद्धा या रंगाच्या साड्या अजिबात परिधान करू नका. त्याचबरोबर महिलांनो, हिरव्या काचेच्या बांगड्या सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी हातात नक्की घाला. आधीच्या असतील, तुम्ही 4 दिवसात वगैरे वापरलेल्या असतील, कुठं गेलेले असतील तुम्ही सुतकात वगैरे, तर मी म्हणेल ह्या बांगड्या, अशा बांगड्या काढून टाका आणि वटपौर्णिमेच्या दिवशी छान जरा कमी भरल्या तुम्ही, 6-6 भरल्या तरीही चालेल. तुम्हाला जास्त बांगड्या घालायची सवय नसेल, किमान पौर्णिमेची पूजा करोस्तोवर तरी तुम्ही हातात बांगड्या घालूनच या दिवशी प्रत्येक सवाशीण स्त्रीने छान अशी साडी नेसून, हातात बांगड्या घालून, मंगळसूत्र जोडवी, छान असा साज शृंगार करूनच वडाची पूजा करायची आहे. फाटके तुटके कपडे किंवा अगदी 4 दिवसात वापरलेले वगैरे कपडे असतील, असे कपडे घालून चुकून सुद्धा महिलांनो वडाची पूजा करू नका. वडाची पूजा करताना मी म्हणेल वडाच्या झाडाखाली जाऊनच पूजा करायची आहे. फांद्या वगैरे तोडून आणलेल्या आहे आणि तुम्ही त्याची पूजा करताय असं करू नका. तुम्हाला जर झाड लावायचं असेल वडाचं, तुम्ही नवीन झाड घेऊन या आणि त्या झाडाची पूजा केली आणि नंतर ते झाड तुम्ही एखाद्या गार्डनमध्ये तुमच्या घराजवळ लावलं तर अतिशय उत्तम. पण फांद्यांची पूजा करू नका. फांद्या तोडायची चूक अजिबात करू नका. या दिवशी आपल्याला झाडाचीच पूजा करायची आहे. बघा, बऱ्याच ठिकाणी झाडं असतात, आपण झाडाखाली जाऊनच पूजा करायची आहे. नका. एखादं झाड लावता आलं वडाचं तर अतिशय उत्तम. झाड घेऊन या, छोटं असलं तरी चालेल, त्या झाडाची पूजा करा. नंतर ते झाड तुम्ही एखाद्या बागेत, गार्डनमध्ये, घराबाहेर लावून टाकलं तर अतिशय उत्तम. झाडाचीच पूजा करायची आहे. या दिवशी कुणाचाच अपमान करू नका, कुणाला कमी लेखू नका. कोणत्या रूपाने देवी आई आपल्या घरी येईल आणि आपल्याकडून पाहुणचार घेऊन जाईल, मान सन्मान करून जाईल, सांगता येत नाही. म्हणून प्रत्येक स्त्रीचा आपण मान सन्मान करायचा आहे. कुणाचाच अपमान होणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. मांसाहार मद्यपान होणार नाही याची काळजी घ्या. जेवढे झाडं लावता येईल तेवढी आपण बघायचं आहे. झाडं लावा या दिवशी, एक का होईना प्रत्येकाने वडाचं लावा, तुळस लावता आली तुळस लावा किंवा इतर झाडं लावायचे असेल तुम्हाला तर अतिशय शुभ दिवस आहे. आनंदाने एक का होईना प्रत्येकाने झाड लावण्याचा प्रयत्न जरूर करायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात शांतता राहील याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. महिलांनी मन शांत ठेवा आणि प्रसन्न ठेवा. प्रसन्न मनाने केलेली पूजा असू द्या, व्रत, उपवास फळ देऊन जातं. म्हणून शांत आणि प्रसन्न मन ठेवा या दिवशी.
तर वडाच्या पूजेसाठी काय साहित्य लागणार आपल्याला? तर 2 हिरव्या बांगड्या लागणार आहे आपल्याला, शेंदूर, एक गळसरी, अत्तर, कापूर, पंचामृत, दूध, पंचामृत नसेल तर कच्चं गाईचं दूध, पूजेचे वस्त्र, विड्याची पानं, सुपारी, पैसे, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा आणि गहू आणि फुलं वगैरे. तुम्हाला जर वडाच्या झाडाला एखादा हार घालायचा असेल तर तुम्ही हार घेऊन आलात फुलांचा तरीही चालेल. या सर्व वस्तू आपण नेहमीच पूजा करतो, आपल्या सर्व महिलांना माहीत आहे. प्रथम आपण गणपतीची सुपारी मांडून स्थापना करायची आहे. पहिल्यांदा वडाच्या झाडाखाली गेल्यानंतर पहिल्यांदा गणपती मांडायचा आहे. तुम्ही विड्याची 2 पानं मांडायची, त्यावर सुपारी ठेवायची आणि गणपती बाप्पाची आपल्याला प्रथम पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, फुलं, दुर्वा वाहून पंचोपचार पूजा करायची. नंतर आपल्याला वडाच्या झाडाला थोडं दूध किंवा पंचामृत किंवा पाणी अर्पण करायचं आहे. हळदी, कुंकू, फुलं वाहून पूजा करायची आहे आणि नंतर आपल्याला सूत गुंडाळायचा आहे. सौभाग्याचं अलंकार नेलेलं असेल तुम्ही सौभाग्याचा अलंकार अर्पण करायचा आहे. मूठभर गहू आणि तुम्हाला आंबा याची ओटी तुम्हाला वडाच्या झाडाखाली सावित्री मातेची तुम्हाला भरायची आहे. तुम्ही जशी दरवर्षी पूजा करतात ना पंचोपचारे, तशी पूजा करायची आहे. प्रथम गणपती बाप्पाची पूजा करा आणि नंतर आपल्याला बाकी पूजा करायची आहे. जन्मोजन्मी जन्मोजन्मी हाच जोडीदार मिळावा, जोडीदारासोबत संपूर्ण आयुष्य सुख, समाधान, आनंद, आरोग्य, ऐश्वर्याने गोकुळाने फुलून राहावं अशी मनापासून आपल्याला वडाच्या झाडाखाली प्रार्थना करायची आहे. स्त्रियांनी या दिवशी उपवास करायचा आहे. किमान वडाची पूजा करेपर्यंत तरी नक्की उपवास करा. नंतर तुम्ही खाल्लात तरीही चालेल, उपवास सोडला. काही महिला काय करतात, वटपौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण दिवस रात्र छान असा उपवास करता आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडत असतात. आता तुमची जशी परंपरा आहे, काही ठिकाणी वडाची पूजा केल्यानंतर लगेच घरी गेलात की लगेच उपवास सोडतात, तर काही ठिकाणी पूर्ण संपूर्ण दिवस रात्र उपवास करता, दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. ज्याची जशी परंपरा आहे, मी सांगते म्हणून अशी परंपरा लावून घेऊ नका. तुमची जशी परंपरा आहे, तुम्ही दरवर्षी जेवढ्यापर्यंत उपवास करता तेवढाच उपवास करायचा आहे. तुम्ही संपूर्ण दिवस उपवास करता, दुसऱ्या दिवशी उपवास सोडता, तुम्ही तसंच करा. किंवा तुम्ही फक्त वडाची पूजा करेपर्यंत उपवास करता, तुम्हाला तसंच करायचं आहे. कुणी सांगतंय म्हणून कुठलीही प्रथा लावून घेऊ नका किंवा कुठली परंपरा लावून घेऊ नका. तुम्ही जसं करता तशाच पद्धतीने वडाची पूजा करायची आहे आणि उपवाससुद्धा करायचा आहे. उपवास सोडताना काहीतरी गोडधोड खाऊनच आपल्याला उपवास सोडायचा आहे.
4 दिवस किंवा गरोदर स्त्रियांनी फक्त लांबून नमस्कार करून आपल्या पतीला उदंड आयुष्य, आरोग्य, सुख, शांतीसाठी प्रार्थना करायची आहे. पूजा करू नका. गरोदर महिलांनी पुढील वर्षी पूजा करायची आहे, या वर्षी पूजा करू नका. आणि गेलाच तुम्ही वडाच्या झाडाखाली तर मग तुम्ही हळदी कुंकू फुलं वाहून वडाच्या झाडाखाली नमस्कार केला तरी चालेल, पण कुणाची ओटी भरू नका तुम्ही आणि कुणाकडून ओटी भरून पण घेऊ नका. तुम्हाला जर कोणी ओटी दिली तर घेऊ नका आणि कुणाला तुम्ही ओटी देऊ पण नका. ही चूक करू नका. गरोदर महिलांनी हे नियम जरूर पाळायचे आहे. किंवा तुम्ही फक्त लांबून नमस्कार केला तरीही चालेल. 4 दिवस वगैरे असेल त्या महिलांनी आपल्या घरातच आपल्या देवघरात लांबून नमस्कार केला, सावित्री मातेला प्रार्थना केली तुमच्या पतीसाठी, मुलाबाळांसाठी, मुलांच्या पतीच्या सुख ऐश्वर्यासाठी, उदंड आयुष्य आरोग्यासाठी तरीही चालेल. लांबून नमस्कार करा. गरोदर महिलांनी उपवास करू नका. तुम्ही 2 जीवांच्या आहात, 4 दिवस असतील महिलांना तुम्ही उपवास करायचा आहे, पूजा मात्र करू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी भारतात संपूर्ण ठिकाणी हे वटसावित्रीचे व्रत मोठ्या मनोभावे केले जाते. पतिव्रता स्त्री कशी असावी याचा सावित्री हा आदर्श समजला जातो. या दिवशी प्रत्येक सुवासिनी स्त्रियांनी सावित्रीची मनोभावे प्रार्थना करावी व वडाच्या झाडास सूत गुंडाळून षोडशोपचारे पूजा करावी. आता सुताविषयी एक गोष्ट सांगत आहे महिलांनो, आपण सर्व स्त्रिया वडाच्या झाडाखाली वटपौर्णिमेला पूजनासाठी गेल्यावर एकीचा सूतगुंडी दुसरीला देऊ नका. ही चूक अजिबात करू नका. मी काही ठिकाणी बघितलंय, 7 फेरे मारून घेतात, सूत तोडून घेतात आणि दुसरीला देऊन देतात. अशी चूक अजिबात करू नका. वडाला 7 फेरे मारताना 7 वेळा धागा गुंडाळून उरलेला धागा सूत गुंडी तिथेच खोचून द्या. ती तोडण्याची कापायची चूक करू नका. वडाची पूजा करताना बरोबर स्वतःचा धागा घेऊनच झाडाखाली जा. आधी आपलं पूजेचं ताट तयार करायचं, सगळ्या वस्तू आहे का नाही काळजीपूर्वक बघा आणि त्यात खास करून सुताची गुंडी असायलाच हवी. बघा, तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानात सर्व गोष्टी मिळून जातील, सर्व वस्तू मिळून जातील. ती सूत गुंडी घ्यायची आणि मगच वडाची पूजा करायला जायची आहे. विसरू नका. अगदी सख्या बहिणी जरी असाल तुम्ही तरी एकमेकींनी स्वतःची गुंडी देऊ नका एकमेकींना. तुम्ही जरी बहिणी असल्या तुमचे एकमेकींचे कूळ मात्र वेगवेगळे आहे. प्रत्येकीने आपल्या पतीसाठी एक वेगळी सूतगुंडी घेऊन जायची आहे. इतरांकडं मागत बसू नका. 7 वेळा धागा बांधला झाडाला की तोडू नका, उरलेला तिथंच खोचून द्यायचा आहे.
तरच तुमचं वटपौर्णिमेचं व्रत पूर्ण होणार आहे. आपली सूत गुंडी इतरांना देऊ नका, मागत बसू नका आणि तोडत बसू नका. या चुका करू नका. या चुका करतो आणि मग काही ना काही अडीअडचणी पतिदेवांना भोगावे लागतात. मग कामात त्यांना काही अडीअडचणी आल्या, काहीतरी दुर्घटना वगैरे घडली की मग आपण म्हणतो मी एवढं व्रत केलं, एवढी देवपूजा केली, मग असं का झालं? तर या छोट्या मोठ्या चुका होतात आणि त्याचं मात्र आपल्या संपूर्ण कुटुंबाला काही ना काही विघ्न आपल्याला भोगावं लागतं. म्हणून अशा चुका अजिबात करू नका. प्रत्येकीने प्रत्येकीची सूत गुंडी वेगळी घेऊन जायची आणि ती तिथंच खोचून द्यायची आहे. तोडू नका, घरी आणू नका, पुढील वर्षी कामात येईल असं बघू नका. 10 रुपयाला सूत गुंडी 5-10 रुपयाला मिळून जाईल. आपण आपले बरेच असे खर्च करतो, पतिदेवांसाठी आपण एवढा खर्च करू शकतो. वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर तिथं जर महिला असतील तर त्यांची छान अशी ओटी भरा. गहू आणि आंब्याने भरली तरीही चालेल. काही ठिकाणी फणस वगैरे बऱ्याचशा अशा वस्तू देऊन सुद्धा ओटी भरली जाते. 5-5 काळे मणी धाग्यात ओवून सुद्धा दिले जातात. तुम्हाला जर कोणी दिले तर ते टाकून देऊ नका. तुमच्या मंगळसूत्राला तुम्ही बांधून द्यायचे आहे. जोवर ते नीट आहे तोवर त्या मंगळसूत्रालाच राहू द्या, टाकून देण्याची चूक करू नका. काही ठिकाणी 5 बायकांना सुद्धा 5 ठिकाणी सुतात 5-5 काळे मणी देण्याची प्रथा आहे. तुम्ही जशा पद्धतीने ओटी भरता तशा पद्धतीने ओटी भरायची आहे. आता काही वेळा जर महिलाच मिळाल्या नाही तर मग तुम्ही देवघरात आपल्या कुलदेवीची ओटी भरा, माता लक्ष्मीची ओटी भरा, त्याचबरोबर आपल्या तुळशी मातेची ओटी भरा. साक्षात लक्ष्मी माता आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर गोमाता दिसली महिलांनो, वट पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक सवाशीण स्त्रीने तुम्हाला जर गाय दिसली तिला हळदी कुंकू लावा. मारकी गाय नसेल तर तुम्ही लांबून जरी हळदी कुंकू लावला, मारकी असेल तर, आणि ती जर हात लावू देत असेल तर तिच्या कपाळी हळदी कुंकू लावा, तिला नमस्कार करा. स्वतःच्या हाताने मूठभर गहू खाऊ घाला. बरोबर जाताना एखादी ताजी चपाती घेऊन जा, तिला तूप गूळ लावून घेऊन जा आणि स्वतःच्या हाताने खाऊ घाला. बघा, सुख सौभाग्यात इतकी वाढ होईल, तुमच्या पतिदेवांना प्रत्येक कामात यश मिळायला लागेल. अशी ही सेवा आहे. प्रत्येक सवाशी स्त्रीने गोमातेला या दिवशी स्वतःच्या हाताने मूठभर गहू न विसरता नक्की चारा खाऊ घाला, स्वतःच्या हाताने नमस्कार करा. बघा, सुख सौभाग्यात ऐश्वर्यात वाढ होईल, मुलांची प्रगती होईल, तुमच्या पतिदेवांची प्रगती होईल. अष्टरूपी माता लक्ष्मी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल असा हा दिवस आहे. कुलस्वामिनीची कृपा होईल तुमच्यावर. म्हणून गोमातेची ही सेवा न चुकता सर्व महिलांनी नक्की करा. बघा, शोधा, गाय मिळून जाईल. वडाची पूजा करताना मिळाली तर तिथंच नमस्कार करून घ्या. मूठभर गहू खाऊ घालून मग तुम्ही घरी आलात तरीही चालेल. आता चपाती नेलेली नसेल, जे मूठभर गहू असतील तुमच्याकडं ते जरी खाऊ घातले, नमस्कार केला लांबून तरीही चालेल.
वडाची पूजा करताना सावित्री मातेचा हा मंत्र म्हटलात तुम्ही, ही प्रार्थना केली तरीही चालेल. नाहीच काही जमलं तुम्हाला, तुम्ही जी दरवर्षी सावित्री मातेला हात जोडून प्रार्थना करता ती केली तरीही चालेल. थोडक्यात तुम्हाला प्रार्थना सांगते. सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्ये नमः पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सावित्र्या सहितस्य ते अवियोग तथास्माक भूयात जन्म जन्मनी. ही प्रार्थना बोलता आली तुम्हाला तर बोला, नाही तर तुम्ही जशा हात जोडून नमस्कार करता महिलांनो, सावित्री मातेला नमस्कार करा, प्रार्थना करा. खऱ्या मनाने केलेली प्रार्थना फळ देऊन नक्कीच जाते. आता थोडक्यात तुम्हाला मी वटपौर्णिमेची थोडक्यात कथा सांगत आहे. सावित्रीने सत्यवानाबरोबर विवाह केला. सत्यवानाला 1 वर्षाच्या अंती मृत्यू येणार आहे असे नारद मुनींनी तिला सांगितले होते. नारदाने सांगितलेल्या दिवसाच्या पूर्व 3 दिवस तिने उपवास सुरू केले. तो लाकडे फुले फळे आणण्याकरता अरण्यात गेला असता सावित्री त्याच्या बरोबर गेली. ते वनातील शोभा पाहत पाहत चालले होते, पण सावित्रीचे मन मात्र जागेवर नव्हते. सत्यवानाने सर्व फळे गोळा केली. वाळलेली लाकडे तोडण्यासाठी तो झाडावर चढला. नंतर त्याला चक्कर यायला लागली व तो घाबरला. डोळ्यापुढे त्याला अंधार वाढू लागला. सावित्री पतीला म्हणाली, नाथ, आपण थोडा वेळ विश्रांती घ्या, म्हणजे आपणास बरे वाटेल. सत्यवान सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून झोपला. इतक्यात तिला समोरून एक दिव्य पुरुष येताना दिसला. क्षणात त्याने आपले मृत्यूपाश सत्यवानाचे प्राणहरण करण्यासाठी टाकले. हे पाहून सावित्रीने त्या दिव्य पुरुषाच्या चरणावर मस्तक ठेविले. त्या दिव्य पुरुषाला नमस्कार केला व तिने विचारले की तुम्ही कोण आहात? तेव्हा पुरुष म्हणाला, मी प्राणहरण करणारा यमराज आहे. हे ऐकून सावित्री त्याच्या पाठोपाठ जाऊ लागली. हे पाहून यमराज म्हणाले, सावित्री, तू पतिव्रता आहेस, तू धार्मिक आहेस, तुझ्या पती सेवेवर मी प्रसन्न आहे, तेव्हा जो पाहिजे तो वर माग. तेव्हा तिने आपल्या पतीचे प्राण परत यावे असा वर मागितला व तो चमत्कार झाला. सत्यवान पुन्हा जिवंत झाला. सावित्रीची पतीवर किती निष्ठा आहे याची परीक्षा होती. यावरून सावित्रीने पतिनिष्ठा व पतिव्रता या गुणांनी प्रत्यक्ष यमराजाला हरवले, अशी ही थोडक्यात कथा आहे. बघा, ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी आणि ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. हाच तो दिवस, म्हणून आपण या दिवशी सर्व सावित्री, आपण सर्व सावित्रीच आहोत.
प्रत्येक सवाशीण स्त्री ही सावित्री आहे, म्हणून आपण मनोभावे वडाच्या झाडाची पूजा करत असतो. आपल्या पतीला, आपल्या लेकराबाळांना उदंड आयुष्य, आरोग्य लाभावं, सुख ऐश्वर, आपला संसार सुखाचा व्हावा, गोकुळासारखा व्हावा म्हणून प्रत्येक स्त्री वडाच्या झाडाखाली सावित्री मातेला प्रार्थना करत असते. वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या शुभ मुहूर्तावर वडाच्या झाडाची पूजा करावी, बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो. तर 10 जून 2025 मंगळवार रोजी ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी प्रारंभ होणार आहे. तर आपण सकाळी 11 वाजून 35 मिनिटांपासून ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत वडाच्या झाडाची पूजा करू शकतो. अगदी 6 वाजेपर्यंत केली तुम्ही तरीही चालेल. फक्त तुम्ही जर राहू काळ मानत असाल तर दुपारी 3 ते 4 हा 1 तासाचा राहू काळ असणार आहे. या काळात, या वेळात वडाच्या झाडाची चुकून सुद्धा पूजा करू नका. तुम्ही जर राहू काळ मानत असाल तर म्हणते, तुम्ही जर राहू काळ वगैरे मानत नाही तर मग तुम्ही 11:30 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, 5:30 ते 6 वाजेपर्यंत वडाच्या झाडाची पूजा करू शकता. ऐन संध्याकाळी दिवे लागण्याला कुठल्याच झाडाला हात लावू नका आणि पूजन करू नका. म्हणून 5:30 ते 6 वाजेच्या आतच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. आता काही महिलांना दुसऱ्या दिवशी पूजा करायची असेल तर मग 11 जून रोजी दुपारी 1 वाजून 15 मिनिटांपर्यंत तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता. 11 तारखेला पण उदय तिथीनुसार ज्येष्ठ पौर्णिमा असणार आहे. तशी तर उदय तिथीनुसार जी तिथी सूर्योदय बघत असते ती तिथी संपूर्ण दिवस मानली जाते. तरी पण आपण तिथीनुसार दुपारी 1 वाजून 15 मिनिटांपर्यंत ही पौर्णिमा तिथी असणार आहे, म्हणून तुम्ही 11 तारखेला पण पूजा करू शकता दुपारी 1 वाजून 15 मिनिटांपर्यंत. आणि 10 तारखेला तर संपूर्ण दिवस म्हणजे सकाळी 11 वाजून 35 मिनिटांपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत या शुभ मुहूर्तावर आपण वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. फक्त दुपारी 3 ते 4 हा राहूचा काळ सोडून द्यायचा आणि मग बाकी संपूर्ण दिवसच हा वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी शुभच आहे. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.